हॅलो, नमस्ते. मी रोज मम्मी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कशा काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझी जे आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे. मी वॉकिंग करून जे आहे <laughs> थकून बसलेली आहे. <laughs> इकडे आई पण आहे, आई पण बसलेली आहे आणि मी पण बसलेली आहे, कारण की आज जे आहे का खूप गरमी होऊ लागली आणि आम्ही थोडंसं जे आहे तर लवकर आलो नाही आज आपण.
आज लवकर आला तर आबाळ आलंय, त्यानं लय गरमी होईल.
गरमी होऊ लागली ना आता जे आहे तर मग थकून आलो म्हणजे नंतर जे आहे तर आम्ही अर्धा तास जे आहे ते इथं मस्त बसून घेतो आणि ज्या राहिलेल्या गप्पा असतात त्या पण मारून घेतो.
तिकडून चलून आल्यावर थोडं बसा वाटतं.
बसा वाटतं. आई आई
मग तिथून पुढं कामाला सुरुवात करायची, एक 10-15 मिनटं बसून
हां, काम तर रोजचं चाललेलंच आहे.
चाललेलं आहे. थोडा आराम करायचा. सकाळ उठल्या उठल्या चलाय जायचं, चलून यायचं, चलून आल्यावर इथं आराम करायचा,
थोडासा आराम करायचा आणि त्यानंतर घरातली कामं करायची.
काम सुरुवात करायची कामाला.
कामं जे आहे ते कंटिन्यू चालूच राहणार आहेत. कामं कुठं बंद होणार आहेत? आहे का नाही?
मग होती धावपळ धावपळ धावपळ, बसल्यावर बी उशीर होतो. मग काय करू, हे करू का ते करू,
रोज रोज तेच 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 वैताग येतो. असा आहे माझा आजचा दिवस आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि मला खरंच आज लय वैताग आलाय बरं का, आज कामात मनच नाही लागत. म्हणून आईला पण म्हणते, आई राहू दे, करता येईल.
रोज उठलं की तेच, रोज उठलं की
सकाळी उठलं की तेच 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 करावशीच नाही वाटत. चला तर आता मस्त मी जे आहे आईसोबत गप्पा मारून घेते. तुम्ही व्हिडिओ जे आहे ते पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आता मला बी खूप काम आहे बाबा.
आता दूध बी दे, ते वांग्याची वांग्याची भाजी करून देते.
हां. असे झोपतात की पार बघायलाच नको. आईला तो दूध द्यायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवते. झोप तर झोपही नाही आणि डोकं दुखायले सारखं, झोप होत नाही. खूप राडा पडलाय घरामध्ये सकाळी सकाळी आणि आवरायचं आहे.
सगळ्यात आवरायचा राडा.
इकडचं वातावरण जे आहे ते खूप छान वाटतं सकाळी सकाळी, मोकळं फ्रेश वातावरण, थंडगार हवा लागते मस्त. कोरफड लावलेली आहे बरं का मी. आणि इकडचं वातावरण सकाळ सकाळचं जे आहे ते खूप खूप भारी असते आणि मला खूप आवडते. आम्ही चालून जर का आलं ना मी आणि आई, तर मी जे आहे तर आधी 15 मिनटं उभा राहते, नाही तर मग खाली बसून घेते. कारण की काय होते माहिती का, चालून आलं की खूप गरमी व्हायला लागते आणि गरमीमध्ये जर का आपण काही काम करायला लागलो तर मग काम नाही करू शकत. तार आहे बरं का खाली, इकडं हे केलेले आहे, जाळी ठोकून घेतलेले आहे, त्यामुळं त्याचं कामं खूप असतात. आणि इथं जर का उभं राहिलं, मिस्टरांचा डबा करायचा असतो, मला आंघोळ करायची आहे, बाकीचे राहिलेले कामं करायचे आहे. आणि मी लावलेली कोरफड जे आहे तर खूप छान आलेली आहे. आणि हे जे आहे ते हे माझ्या मुलीचं आहे, तिला ती म्हणते की मीच लावलेलं आहे असं. चला अगोदर जे आहे ते मी माझी आता आंघोळीची तयारी करून घेणार आहे, कारण की मी कपडे बघ घरात काढून नेतच नाही, बाहेरच असतात. नाही बाहेर जरी ठेवले तरी पण इकडं कोणी येत नाही. चला, सगळ्यात अगोदर मी माझ्या स्वतःच आवरून घेते तुम्ही. आणि इकडे जे आहे तर माझी आंघोळ वगैरे आवरलेली आहे आणि आता चाललेले आहे मला पाणी पिण्यासाठी तयारी. पाणी प्यायला गरम करत आहे. सकाळचं माझा जे आहे ना तेच आंघोळीला खूप वेळ लागतो बाबा मला. आणि आता मिस्टरांचा डब्बा करून द्यायचा आहे. मिस्टरांची पण आंघोळ चालू आहे. आणि व्हिडिओ करताना खूप मजा वाटते हां, म्हणजे व्हिडिओ करताना असं वाटतं की आता व्हिडिओ आपण करतो आहे हे आहे, पण त्यानंतरचा जे राडा असते की नाही ते मी तुम्हाला दाखवते कसा असतो ते. आता हे स्वयंपाक आहे सकाळचा, काय त्या डबा पण करायचाच आहे. हे बघा, एवढे जे काय असेल तेवढे एकलीचे माझे इथं कपडे आहेत, सगळे काढून टाकलेले नवे कपडे. आणि कोणचे तुझे जुने कपडे, तू जिथं तिथं बघावं तिथं तिथं फक्त माझे एकलीचेच कपडे आहेत आता सध्या जे पडलेले, कारण खूप काम आहे. आणि मग काय करते माहिती का, मी व्हिडिओ पण बनवायचा असते आणि दिवसभरच आहे की आज आपण जे आहे तो कुठेतरी देवाला जाऊया, तुझं मन जे आहे ते थोडं शांत होईल आणि तू चिडचिड जे आहे ते थोडं कमी करशील. तर मला पण हा पॉईंट बरोबर वाटत आहे आणि योग्य पण आहे, असं आहे. आणि आता जर का मला कुठं बाहेर जायचं म्हणलं ना आणि कपडे जर का घालायचे म्हणजे मी काय करत असते, हे कपडे काढते ते तसे टाकून देते, त्याच्या काही घड्या बिड्या काही नाही घालत. आणि आत्ता तसंच मी आज दाखवणार आहे तुम्हाला हे ही एवढ्या कपड्याचं जे आहे ते किती कपडे कोणाकोणाचे आहेत ते <laughs> सगळ्यात जास्त माझे आहेत. खूप काम असते हो दिवसभर मी. चला अगोदर मी जे आहे तर पाणी पिऊन घेते, नंतर मारूया. मिस्टरांचा डब्बा करून देऊस तर जे आहे तर मला इतका घाम आलेला आहे, इतका <laughs> खूप गरम व्हायला लागलेला आहे. आणि जसे आंघोळ करून बसलेले होते तसे स्वयंपाकाला लागले होते, कारण की काय ते सकाळचा टाईम खूप लवकर जातो आणि खूप गरम व्हायला लागले. आणि पूर्ण गरमीने काय होईल, पूर्ण चेहरा जे आहे का लालच होऊन चालला माझा, ते पूर्ण लाल लाल दिसत आहे, पुसलं की लाल दिसते. गरमीचं वातावरण मला अजिबात सहन होत नाही रे बाबा. आणि आता स्वयंपाक झाला तरी पण हे मला एवढं करायचं आहे. आणि व्हिडिओ करणं म्हणजे ही एक स्वल्प गोष्ट नाही आहे की फक्त मोबाईल धरला आणि व्हिडिओ केला असं काही नाही, कारण की घरातले पण कामं असतात आणि हे असे कामं जास्त वाढतात. व्हिडिओ बी करायचं म्हणलं तर नंतर व्हिडिओ एडिट करायचा असतो, अपलोड करायचा असतो, त्याच्यातल्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या काढून टाकायच्या असतात. इकडं स्वयंपाक चालूच आहे बरं का, माझं झालं नाही, फक्त मिस्टर गेलेले आहेत आत्ताच. तर असं आता मी गॅस बंद करून ठेवलेला आहे. मी दाखवते तुम्हाला आता कपडे ह्यांच्या जे आहेत तर मला घड्या घालून ठेवायच्या आहेत, नाहीतर मग सकाळीच मिस्टर म्हणू लागले अगं तू नेमकं नवे कोणते ड्रेस असो काही बी असले तरी पण. आणि त्यांना ठेवायचं म्हटलं की मग मला काय होतं माहिती का, भरपूर वेळ जातो. मग त्या वेळामध्ये मग मला स्वतःला टाईम भेटत नाही किंवा आराम भेटत नाही. मग मी काय करते, हे असं जिथं जे घातलेलं आहे का ते तिथंच ठेवून देते आणि मग एकाच दिवशी काढायचं. कारण की काय होतं, मी आता जरी नीट करून किंवा आवरून जरी ठेवलं तरी पण मला जे आहे ते रोज व्हिडिओ करायचे असते. दिवसातून 3 वेळा व्हिडिओ करायचे असतात आणि एक ते एक कपड्यावर केलं की काय होते, कधी कधी कॉपीराईट येते. मग ते येऊ नये म्हणून मी थोडा फॅन चालू करते. मला खूपच गरम व्हायला लागलं. ते येऊ नाही म्हणून जे आहे तर कपडे चेंज करत राहावं लागतं आपल्याला, किंवा जे व्हिडिओ करतात त्यांना तर माहितीच असेल की कॉपीराईट म्हणजे काय. तर असं आहे. आणि घाम जेवढा पुसेल तेवढा माझा चेहरा लाल का होऊन जातो मला समजतच नाही. अशी आग झाल्यासारखी व्हायला लागलेली आहे. आणि आज आहे आता जे आहे ना, तर मी तुम्हाला गप्पा मारत मारत जे आहे तर कपड्याच्या घड्या घालून घेते. कारण की काय होते, आता जर का नाही ना घातल्या मी तर नंतर मला खूप वेळ होऊन जाईल आणि दिवसभराचं काम जे आहे ते माझं पूर्णच राहून जाईल. ठीक बघा कसं आहे, इकडे बाळ झोपलेलं आहे. आणि रात्री मिस्टरांनी जे आहे तर गहू संपले होते, तर गहू घेऊन आलेले आहेत. ते एक कट्टा आणलेला आहे, 50 किलोचा आहे. कोणत्या कपड्यानं पुसत आहे मलाच नाही समजत, कारण की मला गरमीच तेवढी होत आहे आणि चेहरा पूर्ण आहे बरं का, रिअल आहे ते. त्यामुळे मी जे आहे तर कुठं उन्हातही जात नाही. मी आता मोबाईल लावून ठेवते. आणि इकडे जे आहेत आता माझ्या घड्या घालायच्या झालेल्या आहेत बघा. एकलीचेच कपडे खूप गरम व्हायला लागले हो, काय करणार. आत्ता सकाळचे फक्त वाजले आहेत 9 आणि माझं तर गरमीनं पूर्ण पूर्ण बेहाल आहे. असा आहे माझा आजचा दिवस आणि माझी दिवसाची सुरुवात ही खूप छान आहे. तर तुमची कशी आहे तर नक्कीच सांगा. आणि मी माझे बाकीचे राहिलेले कामं जे आहेत ते करून घेते. शेवटी मी माझ्या स्वतःचं सध्या आणखीन काही म्हणजे काहीच आवरलेलं नाही, फक्त आंघोळ आणि मिस्टरांचा डब्बा झालेला आहे आणि एवढ्या कपड्यांच्या घड्या घालून घेतलेल्या आहेत. बाकी जर का काम म्हणलं ना माझं तर खूप जास्त राहिलेलं आहे.
आणि विषय आहे की व्हिडिओ एडिट करायचा संप नाही आहे. त्याच्यातला एक ते एक पॉईंट जे आहे तर कधी काय आपण बोललेलो असतो किंवा कधी काही करत असतो तर ते कट करायचं असतं. व्हिडिओ सोपा नाही आहे. त्यामुळे मला जे आहे तर खूप आता लोड आणि टेन्शन यायला लागलेलं आहे. कारण की कसं एवढं काम करायचं घरातलं, शेवटी पण आणखी मुलं आहेत, त्यांचं पण डब्बा वगैरे किंवा काही त्यांना खाण्याचं करून द्यायला लागते, मिस्टरांचा डब्बा द्यायला लागते. त्यामध्ये माझा स्वतःचा टाईम भेटत नाही मला तेवढं. आणि त्यात नंतर मग आपल्याला व्हिडिओ करायचा असला की एक कपड्यावर तर आपण करू नाही शकत. त्यामुळे कपडे वेगळे वेगळे करा घालायचे जातात, मग ते आवरायचे करायचे असं आहे. तर चला, मी अगोदर जे आहे त्या कपड्याच्या घड्या घालून घेतलेल्या आहेत, पण ठेवून देत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया आणखी उद्याच्या अशाच छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. श्री स्वामी.